आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
शिरपूर या पोलीस स्टेशन हद्दीतील चांडस येथील कृष्णाई हॉटेलसमोर राज्य परिवहन महामंडळ मंगरुळपीर आगाराची शिर्डी मंगरुळपीर बस क्रमांक MH 40 Y 5402 याने मोटरसायकल क्रमांक MH 37 P 9803ला जोरदार धडक दिल्याची घटना 3 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली असून या अपघातामध्ये मोटरसायकलवरील परमानंद प्रकाश मेटांगळे वय 40 वर्ष, राहणार कोळगाव, तालुका मालेगाव व त्याचा मित्र खुशाल रामू हरणे वय 20 वर्ष, राहणार धार पिंपरी, तालुका मालेगाव हे जागीच ठार झाले असून शिरपूर पोलीस स्टेशन येथे 3 एप्रिल रोजी मृतकाचे नातेवाईक प्रकाश विश्राम गायकवाड वय 55 वर्ष, राहणार कोळगाव खुर्द, तालुका मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अपघातास कारणीभूत राज्य परिवहन महामंडळाचे मंगरुळपीर आगाराचे बस चालक यांच्या विरुद्ध भांदवी कलम 279, 304 व मोटार वाहन कायदा 184 नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र ताले हे करीत आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.